ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यातील पेंढरघोड येथे चौदा वर्षीय प्रेम लहानू सदगीर हा त्याच्या मित्रांसोबत क्रिकेट खेळत होता. मात्र क्रिकेट खेळत असताना बॉल आणण्यासाठी तो गेला असता त्याला तिथे सर्पदंश झाला. त्यानंतर तात्काळ प्रेमला शहापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र रुग्णालयात तज्ज्ञ डॉक्टर अनुपस्थित असल्याने उपचाराऐवजी केवळ त्याची तिथे रक्त तपासणी करण्यात आली. मात्र प्रेमला तब्बल एक तास कोणतेही औषधोपचार न मिळाल्याने प्रेम बेडवर वेदनेने तडफडत होता. त्यामुळे त्याला त्या स्थितीत पाहता त्यामुळे त्याला त्या स्थितीत पाहता येत नसल्याने त्याचे पालक रुग्णालयात कार्यरत असलेल्या डॉक्टर आणि नर्स यांना वारंवार विनवण्या करत होते. मुलाला त्रास होतो आहे, कृपया उपचार करा, अशी आर्त विनवणी करत असतानाही कुणीही प्रतिसाद त्यावेळी दिला नाही त्यांना. अखेर प्रेमच्या तोंडातून लाळ येऊ लागल्यावर आणि स्थिती गंभीर होत गेल्यावर डॉक्टरांनी धाव घेतली. त्या क्षणी रुग्णालय प्रशासनाने त्याला ठाणे येथे हलवण्याचा निर्णय घेतला, परंतु वाटेतच प्रेमचा दुर्दैवी मृत्यू झाला. प्रेमच्या आई वडिलांनी डॉक्टर व नर्स यांना वारंवार विनवण्या करूनही त्यांच्याकडे कोणीही लक्ष दिले नाही. मुलगा त्यांच्या डोळ्यासमोर जीव सोडताना ते काहीच करू शकले नाहीत. एकुलता एक मुलगा गमावल्याने त्यांच्या दुःखाला पार उरला नाही. तर शहापूर तालुक्यातील आरोग्य व्यवस्था दिवसेंदिवस ढासळत चालली आहे. उपजिल्हा रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय आणि प्राथमिक आरोग्य केंद्रे असूनही तज्ज्ञ डॉक्टर, आवश्यक औषधे आणि उपचार सुविधा वेळेवर उपलब्ध नसल्यामुळे उपचाराअभावी रुग्ण दगावण्याच्या घटना या ठिकाणी वारंवार घडत आहे. शहापूर तालुका जंगल आणि डोंगराळ भागाने व्यापलेला असून येथे सर्पदंशाच्या घटना सामान्य आहेत. तरीही वेळेवर उपचार न मिळाल्यामुळे शेतकरी आणि शाळकरी विद्यार्थ्यांचे बळी जात आहे. तर स्थानिक आमदार आणि खासदार आरोग्य व्यवस्थेकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप येथील ग्रामस्थांनी केला आहे. मात्र शहापूर येथील उपजिल्हा रुग्णालयाची इमारत एवढी मोठी असूनही या ठिकाणी तज्ज्ञ डॉक्टरांची अनुपस्थिती ही गरीब जनतेसाठी मृत्यूचे कारण ठरत आहे.